नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. संविधानातील भाग पाचमध्ये कलम एकाहत्तर आणि बहात्तर आपण ॲनिमेशन थ्रू सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. याआधी आपण कलम एक ते कलम सत्तर पर्यंतची सर्व कलम डिटेल एक्सप्लेनेशन सोबत समजून घेतलेली आहे. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व कलम परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून नक्की बघा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड करून दिलेली आहे. कलम एकाहत्तर म्हणजे काय आहे नेमकी? कलम एकाहत्तर राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीशी संबंधित आहे. निवडणुकीशी संबंधित म्हणजे नक्की काय असेल? कारण आपण याआधीच कलम पंचावन्नमध्ये राष्ट्रपती कसे निवडून येतात, कलम सहासष्टमध्ये उपराष्ट्रपतींची निवडणूक कशी होते हे बघून झालेले आहे. मग या कलम एकाहत्तरचे वेगळे असे काय वैशिष्ट्य आहे ते बघूया. या कलममध्ये राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीमुळे किंवा त्यांच्याशी संबंधित उद्भवणाऱ्या सर्व शंका आणि वादांची चौकशी ही सर्वोच्च न्यायालय करेल आणि त्यांचा निर्णय देईल. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा इथे अंतिम असेल. या कलमनुसार राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीशी संबंधित वादांवर निर्णय घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाला विशेष अधिकार दिलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय अंतिम आणि बंधनकारक असतात आणि ते कलम एकाहत्तरद्वारे हाताळले जातात. या कलमवरती प्रश्न येऊ शकतो का? तर हो. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीशी संबंधित शंका आणि वादांचे निराकरण केले आहे? काय उत्तर येईल? कलम एकाहत्तर. आणि समजा उदाहरणावरून सांगते फक्त इथे, राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांची निवडणूक अवैध असल्याचे आढळले. अवैध म्हणजे काय बोलता येईल इथे? कायद्याने किंवा नियमांनुसार योग्य नाही असं समजूया. आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अंतिम निर्णयानुसार राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती म्हणून एखाद्या व्यक्तीची निवड झाली, ती निवड सुप्रीम कोर्टच्या निर्णयानुसार रद्द घोषित केली. तर नीट समजून घ्या इथे, निवडून आलेल्या अधिकाऱ्याने त्यांच्या कार्यकाळात जी काही कृती केलेली असेल, जसे की पदांच्या अधिकाराचा वापर करताना किंवा कर्तव्याचा वापर करताना, कर्तव्य पार पडत असताना, तर त्याने केलेली कृती ही कायदेशीररित्या वैध मानली जाईल. कोणत्या कलमानुसार? एकाहत्तरमध्ये दुसऱ्या उपकलममध्ये हे सर्व सांगितलेले आहे. आणि मग पुढे या निवडणुकीशी संबंधित किंवा उपराष्ट्रपती राष्ट्रपतींशी संबंधित कोणत्याही बाबींचे नियमन कोण करू शकते? कोणाचे अधिकार आहे तिथे? संसदेचे. संसद कायद्याद्वारे नियमन करू शकते. कोणत्या कलमांतर्गत? एकाहत्तरमध्ये तिसरा उपकलमनुसार. लक्षात घ्या. आणि एकाहत्तरमध्ये शेवटचा चौथा उपकलम काय सांगतो? सोप्या भाषेत समजून घेऊया इथे. जसे की आपण राष्ट्रपतींची निवडणूक कशी होते हे बघितले, त्यात कोण कोण सहभागी होते हे पण बघितले. म्हणजे ते एक निवडणूक मंडळ असते सदस्यांचे, जिथून राष्ट्रपती निवडून येतात. ओके. जर समजा त्या सदस्यांमध्ये कोणतेही एखादे पद रिक्त असेल जे राष्ट्रपतींना निवडून देतात, तर त्या कोणत्याही कारणास्तव कोणतेही पद रिक्त असल्यामुळे प्रश्न उपस्थित केला जाऊ शकत नाही. इतकेच बोलले आहे इथे या कलममध्ये. पुढचा आहे मित्रांनो कलम बहात्तर, ज्यामध्ये राष्ट्रपतींना काही प्रकरणांमध्ये शिक्षा माफी देण्याचा आणि शिक्षा स्थगित करण्याचा, माफ करण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार आहे. एक एक करून या कलममध्ये दिलेले उपकलमचा अर्थ समजून घेऊया.
पहिल्या उपकलममध्ये पाच पॉईंट लक्षात ठेवा, कारण परीक्षेला असा प्रश्न विचारला जातो, भारतीय संविधानातील कलम बहात्तर खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ज्यामध्ये येईल क्षमा. क्षमा ही एखाद्या व्यक्तीला त्याच्या गुन्ह्याच्या कायदेशीर कारवाईतून मुक्त करते. सवलत याचा अर्थ असा की एखाद्या विशेष कारणामुळे, जसे की दोषीचे शारीरिक अपंगत्व असल्यामुळे किंवा महिला गुन्हेगाराची गर्भधारणा असल्यामुळे सवलत देऊन मूळ शिक्षा जी दिली गेलेली आहे त्या शिक्षेऐवजी कमी शिक्षा देणे. त्यानंतर आहे कठोर शिक्षेऐवजी हलक्या शिक्षेचा वापर करता. उदाहरणार्थ मृत्यूदंडाची शिक्षा जन्मठेपेत बदलली जाऊ शकते. माफी याचा अर्थ असा की माफीमुळे शिक्षेचा कालावधी कमी होतो आणि त्याचवेळी त्याचे मूळ स्वरूपही टिकून राहते. उदाहरणार्थ पाच वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षेची माफी देऊन ही सक्त मजुरी एक वर्षासाठी केली जाऊ शकते. या अधिकारांतर्गत कलम बहात्तर नुसार लक्षात ठेवा. त्यानंतर तात्पुरत्या काळासाठी शिक्षेच्या अंमलबजावणीला स्थगिती देणे याचा उद्देश काय आहे? दोषीला राष्ट्रपतींकडून माफी किंवा सवलत मागण्यासाठी वेळ मिळावा हा यामागचा उद्देश आहे. आणि हे सर्व कुठे लागू आहे मित्रांनो? हे अधिकार तीन परिस्थितीमध्ये लागू आहे. जेव्हा शिक्षा ही कोर्ट मार्शलद्वारे दिली जाते, याबद्दलची माहिती आपण पुढे सुद्धा बघणार आहोत, तेव्हा समजून येईल तिथे आपल्याला नेमकी कोर्ट मार्शल हे प्रकरण काय आहे. आणि दुसरे, जिथे ही शिक्षा केंद्रीय कायद्याविरुद्धच्या गुन्ह्यांसाठी आहे, म्हणजे जिथे आपल्या राष्ट्रीय हितावर परिणाम करणाऱ्या गुन्ह्यांसाठी राष्ट्रपतींना कलम बहात्तर अंतर्गत माफीचा अधिकार हा देण्यात आलेला आहे. ओके. आणि तिसरे, जिथे मृत्यूदंडाच्या प्रकरणांमध्ये माफी देण्याचा अधिकार राष्ट्रपतींना हा देण्यात आलेला आहे. समजले कलम बहात्तर एक मध्ये काय काय तरतुदी दिलेल्या आहेत? हे तीन पॉईंट लक्षात ठेवा. आता पुढचे उपकलम बघूया. बहात्तर मध्ये दुसरा उपकलम, जसे की आपण बघितले की भारतीय सशस्त्र दलच्या अधिकाऱ्यांना कोर्ट मार्शलद्वारे शिक्षा सुनावण्यात आली तर ती शिक्षा राष्ट्रपती माफ किंवा कमी करू शकतात. परंतु हा उपकलम हे सांगतो की सशस्त्र दलातील नियुक्त अधिकाऱ्यांकडे कोर्ट मार्शल शिक्षेचा सामना करण्यासाठी आधीच असलेले कायदेशीर अधिकार राष्ट्रपतींच्या या माफीच्या अधिकारांमुळे रद्द केले जाणार नाही. नीट समजून घ्या इथे काय बोललेले आहे. आणि कलम एकाहत्तर मध्ये तिसरा उपकलम काय सांगतो? राष्ट्रपती आणि राज्यपाल दोघांनाही क्षमा करण्याचे अधिकार असले तरी पण मृत्यूदंडाच्या शिक्षेच्या बाबतीत राष्ट्रपतींना पूर्ण माफी देण्याचा अधिकार आहे, तर राज्यपालांना नाही. लक्षात ठेवा, राज्यपालांना शिक्षा स्थगित करणे, कमी करणे किंवा बदलण्याचा अधिकार आहे, पण मृत्यूदंडाची शिक्षा माफ करण्याचा अधिकार हा राज्यपालांना नाही. मित्रांनो, थोडी अजून अतिरिक्त माहिती बघूया जिथे आपल्याला समजून येईल की राज्यपालांचा क्षमा करण्याचा अधिकार राष्ट्रपतींपेक्षा दोन बाबतीत वेगळा कसा आहे. जसे की कलम बहात्तर एक अनुसार लष्करी न्यायालयाने दोषी ठरवलेल्या व्यक्तीची शिक्षा माफ करण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना दिलेला आहे. पण इथे एक फरक लक्षात घ्या, कोर्ट मार्शल प्रकरणांमध्ये माफी देण्याचा अधिकार राज्यपालांना नाही.
कोणता कलम सांगतो आहे? कलम एकशे एकसष्ट अंतर्गत राज्यपालांना हा अधिकार दिलेला नाही. आणि दुसरा फरक जसे की कलम बहात्तर एक अनुसार मृत्यूदंडाच्या संबंधित प्रकरणांमध्ये जिथे मृत्यूदंडाची शिक्षा जन्मठेपेपर्यंत किंवा कोणत्याही कमी प्रकारच्या शिक्षेत रूपांतरित करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे, पण कलम एकशे एकसष्ट अंतर्गत राज्यपालांना माफी देण्याचा अधिकार मृत्यूदंडाच्या प्रकरणांना लागू होत नाही. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूया. जसे की आधी आपण कलम एक पासूनची ते कलम सत्तर पर्यंतची सर्व कलम ॲनिमेशन थ्रू सोप्या पद्धतीने समजून घेतली. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनेलवरील अपलोड झालेले सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.